म्हणणं हा शेवटचा पाऊस राहील, कारण की 8 तारखेला चांगलीच धुई येणार आहे, मोठी धुई येईल. अशी धुई येईल की रोडला देखील असं काही दिसणार नाही. काही जण धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात, म्हणून हे देखील लक्षात घ्या. 8-9च्या दरम्यान अशा धुई धुके राहील आणि त्याच्यामध्ये जाळे देखील दिसेल. मग तसं दिसलं की समजायचं, ज्या भागात दिसलं की समजायचं आता पाऊस निघून चालला, हे सगळं निसर्ग सांगतंय. म्हणून हे अंदाज सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा. आणि ज्यांचं कोणाचं आता ह्या 1-2 दिवसामध्ये जर खडकाची जमीन असली, सोयाबीन काढायला आला असेल तर तुम्ही तुमचं काढू शकता, कारण की आता त्या 3 तारखेपर्यंत चांगलं ऊन पडणार आहे, दिवसभर कडक ऊन राहणार आहे, काही पाऊस येणार नाही. फक्त काय असतंय तुम्हाला एक सांगू इच्छितो, स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या तासाचा, 22 मिनिटाचा, 15 मिनिटाचा, 10 मिनिटाचा पाऊस पडतो, म्हणून हे लक्षात यायचं. पण एवढा नदी नाले पूर येणारा सध्या तरी महाराष्ट्रात पाऊस 3 तारखेपर्यंत येणार नाही, म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, जनतेला सांगू इच्छितो की सध्या तरी म्हणजे आता 3 तारखेपर्यंत असं एवढा मुसळधार, कुठं अतिमुसळधार असा पाऊस काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज सर्व राज्यातील आपल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. त्याच्यानंतर फक्त 4 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबरच्या दरम्यानच काही जिल्ह्यात पाऊस पडणार आहे आणि ते काही ठिकाणी जोरात पडेल, कुठं जास्त पडेल, कुठं कमी पडेल, म्हणून हे देखील लक्षात द्यायचं. राज्यातला पाऊस म्हणजे 8 ऑक्टोबरपासून राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि 8 तारखेच्या नंतर पाऊस काही येणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 30